मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रासह देशभरात भाजपची सर्वात मोठी पिछेहाट. भारतीय जनता पार्टीच्या मातब्बर नेत्याच्या पराभवाने देशातील सत्ता जाणार. संपूर्ण भविष्यकार आणि जाणकारांचं सर्वात मोठं वक्तव्य. भाजपला 40 ते 50 जागा कमी. नेमकी इंडिया आघाडीची रणनीती काय? उद्धव ठाकरेंना लागणार लॉटरी. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. सध्या महाराष्ट्रासह देशभरात एकच नाव गाजतंय, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. देशभरात ज्यांनी मोदींना संपूर्ण मंत्रिमंडळाला एक नाकी नऊ आणून ठेवलं आहे, असं व्यक्तिमत्व म्हणजे उद्धव ठाकरे. यामुळे आता भाजपला देशभरामध्ये सर्वात मोठी पिछेहाट पाहायला मिळत आहे. भाजपला 40 ते 50 जागांचा फटका तर बसतोयच, परंतु भाजपला जवळजवळ 35 ते 40 एवढ्या जागा कमी पडतायत. यामुळे सध्या भाजप सत्तेतून पायउतार होताना दिसते. यामुळे उद्धव ठाकरेंना सर्वात मोठी लॉटरी लागताना दिसते. मित्रांनो, इंडिया आघाडीचं सर्वात मोठं नेतृत्व म्हणून पुढे आलेले उद्धव ठाकरे आता यांच्यावर किंग मेकर म्हणून भूमिका असणार आहे. सध्या भारतीय जनता पार्टीकडून उद्धव ठाकरेंना गळा लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र उद्धव ठाकरे लेचेपेचे नाहीत, तेव्हा ते इंडिया आघाडीसोबत कायमस्वरूपी राहतील असाही सध्या अंदाज व्यक्त होतोय. त्यामुळे भाजपचे धाबे दणाणले असून आता इंडिया आघाडीचं सरकार देशभरात विराजमान होईल अशी शक्यता आहे. परंतु मित्रांनो, उद्धव ठाकरेंना सर्वात मोठं एक पद मिळून इंडिया आघाडी देशात ठाकरेंना सन्मान देईल अशी चर्चा सगळीकडे सुरू झाली.